केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज देशाचा अर्थसंकल्प मांडला. निर्मला सीतारामन यांनी सलग नवव्यांदा अर्थसंकल्प सादर केलाय. आम्ही देशातल्या गरिबी निर्मूलनासाठी महत्त्वाचं काम केलंय. देशात गुंतवणूक वाढवलेली आहे. विकसित भारताकडे आपली वाटचाल सुरू आहे. जीएसटी प्रक्रिया सोपी बनवणं आणि रोजगाराच्या संधी वाढवणं हे आमचं उद्दिष्ट आहे, असं निर्मला सीतारामन यांनी संसदेत सांगितलं. गरिबी निर्मूलनाचा दावा करणाऱ्या केंद्र सरकारच्या 2026-27च्या या अर्थसंकल्पात तुमच्या आमच्यासाठी काय नेमकं स्वस्त आणि काय महाग झालेलं आहे, बघूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी खोरगडे आणि आपण बघत आहात NavaRashtra. यावेळच्या अर्थसंकल्पात मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. या अर्थसंकल्पात कॅन्सर आणि मधुमेहाशी संबंधित 17 औषधं ही स्वस्त करण्यात आलेली आहे. पुणे मुंबईबद्दल अर्थसंकल्पात अत्यंत मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. पुणे मुंबई आणि पुणे हैदराबाद हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरची मोठी घोषणा सीतारामन यांनी केलेली आहे. तसंच प्रत्येक जिल्ह्यात मुलींसाठी हॉस्टेल उभारलं जाणार असल्याची सुद्धा मोठी घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आलेली आहे. याशिवाय 1 एप्रिलपासून नवा आयकर कायदा हा लागू होणार आहे. आयकर परतावा भरण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. अपघात विम्यातून मिळणाऱ्या रकमेवर कर लागणार नाहीये. तसंच अघोषित संपत्तीवर दंडाऐवजी कर भरावा लागणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या बजेटमधून LPG गॅसच्या दरामध्ये घट होईल अशी आशा व्यक्त केली जात होती. मात्र आता लोकांना LPG gas सिलेंडरसाठी जास्त किंमत मोजावी लागणार आहे. ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी LPG सिलेंडरच्या किमतींमध्ये वाढ केलेली आहे. 1 फेब्रुवारी 2026 पासून दिल्ली, मुंबई, कोलकाता आणि चेन्नई यांसारख्या प्रमुख शहरांसह देशभरात LPG सिलेंडरच्या दरात वाढ झालेली आहे. ही वाढ 19 किलोंच्या व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत करण्यात आलेली आहे. बजेटच्या दिवसापासून सिलेंडर 49 रुपयांपर्यंत महाग झालेला आहे. दरम्यान 14 किलोंच्या घरगुती LPG सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाहीये. क्रीडा क्षेत्राच्या परिवर्तनासाठी खेलो इंडिया मिशन सुरू करण्यात येईल याची घोषणा बजेटमध्ये करण्यात आली आहे, ज्यामुळे खेळाडूंचं प्रशिक्षण, प्रशिक्षकांचा विकास आणि पायाभूत सुविधा यांची निर्मिती होईल. त्याचप्रमाणे मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि कृषी यांसारख्या ग्रामीण क्षेत्रांसाठी सुद्धा अनेक उपक्रम हाती घेण्यात आलेले आहेत, ज्यात 500 जलाशयांचा विकास, मूल्य साखळी मजबूत करणे आणि नारळ उत्पादनाला चालना देण्यासाठी विशेष योजनांचा समावेश आहे. आता काय काय स्वस्त झालंय ते बघूया. सौर ऊर्जेशी संबंधित उत्पादनं, चामडे आणि कापड निर्यात करणं स्वस्त झालंय. शूज, बॅटरी आणि मायक्रोवेव्ह ओव्हन हे स्वस्त झालेले आहे. संरक्षण क्षेत्रात मूलभूत सीमा शुल्क माफ करण्यात आलेलं आहे. आता महाग काय झालंय ते बघूया. खनिज, भंगार, फ्युचर्स ट्रेडिंग हे महाग झालंय. तसंच दारू महाग होणार असल्यानं आता तळीरामांची चिंता वाढली आहे. उत्पादन शुल्क वाढवण्यात आल्यानं दारू महाग होणार आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. मत्स्योद्योगसाठीची पुरवठा साखळी सशक्त करण्यात येणार आहे. आजच्या या अर्थसंकल्पानंतर गगनाला भिडलेल्या सोने चांदीच्या भावात काहीशी घट झालेली आहे.
अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी NavaRashtraच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.